हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज बनवलेले आहे सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी, जे अगदी कुरकुरीत अशी होते. ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आता उन्हाळा येतोय आणि उन्हाळ्यात कसं भाजी खाण्याचा कंटाळा आला तर अशा चटण्या उपयोगी पडतात, ज्या की जवसाची बनवतो आपण, कारळाची असते. त्याचबरोबर ही सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणीसुद्धा एकदा तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा. सोलापूरला कसे पातळ बाजरीची भाकरी आणि ही चटणी फेमस आहे आणि त्या पातळ एकदम भाकरी केलेल्या असतात, त्या अगदी महिना महिनासुद्धा टिकतात. तिकडं त्या भागात म्हणजे विकतच भेटतात. ही शेंगदाणा चटणी तर खासियतच आहे सोलापूरची. आणि पातळ एकदम अशी बाजरीची भाकरी. तर घ देवपूजा झालेली आहे आणि मुलं पण आज गेलेले आहेत. मुलं गेल्यानंतरच हे रांगोळी वगैरे मी काढते. पण आज झालं असं की त्यांची बस लेट झाली, त्यामुळे बराच वेळ इथंच होती ते. आणि आज टिफिनसाठी अख्खा मसूर बनवलेला होता. आता पाय पुसणे आज दोन चारच होत्या, आता तेवढ्यासाठी मशीन कुठं लावा म्हणून म्हटलं त्या हातानंच धुवून टाकाव्यात. तर त्या भिजत घातल्या होत्या, निरम्यात भिजत घातले की मग पटकन निघतात. एक तासभर तरी ह्या भिजू दिल त्या. आता थोडीशी साबण लावून आपटून टाकले की मग निघून जातात. आता मशीनमध्ये झालं असतं पण कपडे लावलेली होती, आता ती झाल्यानंतर परत एवढ्यासाठी म्हटलं कुठं ते लावत बसा, त्यापेक्षा हाताने पटकन आपटून टाकलं तरी होईल. हे निरमा थोडासा जास्त वापरला ना निघतात स्वच्छ ह्या पायपुसण्यामुळे. आता ऊन पडते भरपूर, त्यामुळं वाळतात पण पटकन. पावसाळ्यात हे कसं डबल ठेवाव्याच लागतात, नाहीतर सुकत नाहीत. उन्हाळ्यात त्या दिवशी जरी धुवून टाकल्या तरी सुकतात. आता नऊ वाजल्यापासूनच मला वाटतंय नऊ साडेनऊ वाजूपासूनच ऊन चालू होतं. तर आता उन्हाळ्यात तर झाडाला पेरू आहे ते जास्त मोठे होत नाहीत, छोटेच राहतात. तर एक पेरू, आता पेरू कसं कमी येतात ह्या दिवसात, असतात पण कमी आहेत. अगदी एवढा छोटासा होता, पिकलेला होता, पण आता जे पेरू येतात ते गोड लागतात. पावसाळ्यात कसं एवढे गोड लागत नाहीत. आणि हे टिफिनसाठी आज अख्खा मसूर बनवलेला होता. आता उन्हाळा म्हटलं की दही तर रोज असतंच, दही ताक उन्हाळ्यात खायला. थंडीत आणि पावसाळ्यात आपण एवढं दही खात नाही आणि ते उन्हाळ्यात कसं ते दही खावंसं वाटतं, तसं त्या दिवसात एवढं खाण्याची इच्छासुद्धा होत नाही. पण उन्हाळ्यात जेवण कमी असलं तरी चालतं, पण असं दही ताक असलं की चांगलं वाटतं. तर आता माझं सकाळचं सगळं मी आवरून घेतलं, भांडी वगैरे, आता फरशी फक्त पुसायची राहिली.
आणि आज किचनची थोडीशी साफसफाई करायची आहे, जी आपली महिन्याची असते. डबे वगैरे आता काय घासायचे आहेत काय पुसायचे, पण आज म्हणलं ते दुपारनंतर करूया. तर इथं मी स्वयंपाक झाल्यानंतर शेंगदाणा चटणी मी बनवायचा बनवायचा असं विचार करत होते, पण आज म्हटलं आधी बनवूनच घेऊयात. तर शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे इथं मी घेतलेले आहेत, आता अंदाजाने घेतले, हे काय मोजून घ्यायची गरज नाही. आणि चांगले शेंगदाणे भाजून घेतलेले आणि त्याचं मग साल अशी आता टरपलं खलबत्त्यानं थोडं हे करून घेतलं की निघतात. जे शेंगदाण्याचे फोलपट आहेत ते असे मग हाताने चोळूनसुद्धा तुम्ही काढू शकता. चाळणीने चाळलं तर टरपलंसुद्धा आपले आहे ना पण वेगळे होतात, पण हे बाहेर मी असं पाकडून ह्याचं टरपल आहे ते सगळे जेवढे निघतात तेवढे तरी काढली, थोडंफार राहिलं तरी चालतं. आणि ही चटणी आहे ती खलबत्त्यातच करावी लागते, कारण मिक्सरमध्ये तसं टेक्स्चर किंवा तशी चव त्या चटणीला येत नाही. मिक्सरमध्ये पण करून बघितले पण ती चटणी तशी बनत नाही, म्हणून आज ही खलबत्त्यामध्येच बनवायला घेतली. तर हे शेंगदाणा असं याचे छोटे आता दोन तुकडे झालेले आहेत, काहीचे तीन चार सुद्धा झालेले आहेत. अशा पद्धतीने आता हे परत आपल्याला आता भाजलेले होते तरीसुद्धा परत भाजून घ्यायचे, किंवा हलकं तुम्ही तळून घेतलं तरी चालतं, कारण ह्या शेंग चटणीला चव आहे ती ह्या ह्याचीच येते खरं. शेंगदाणे अगदी आता हे तेल टाकून एक छोटी पळी आहे किटलीतली, तेवढी पळीवर तेल टाकलेलं आहे. जसं आपण तळून घेतो त्याच पद्धतीने आता मीडियम गॅसवरती ह्याचा अगदी कलर चेंज होईपर्यंत परत आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मग ही चटणी आपली कुरकुरीत बनते, नाहीतर तुम्ही असंच करायला गेला तर मग तशी ती चव येत नाही. एक पाच सात मिनिट तरी मी मीडियम गॅसवरती ह्याचा हलका कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे गोल्डन थोडासा सोनेरी कलर ये येत नाही तोपर्यंत हे भाजून घ्यायचं. तेल बघा बऱ्यापैकी आहे यात, सगळे सगळं शेंगदाणा म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित भिजले जातील एवढं तेल यामध्ये टाकायचं. आणि आता मीठ टाकायचं चवीपुरतं, जेवढं मीठ लागणार आहे ते यामध्येच मी टाकलेलं आहे. आणि आता बघा शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आता मिरची पावडर तुम्ही जी कलरसाठी पण वापरू शकता किंवा तिखट आहे ती. आता ही थोडी तिखट पण आहे आणि कलर पण बरा आहे, जास्त नाही पण ठीक आहे. तर मिरची पावडरचाच यूज करायचा. आपलं घरचं काळं तिखट टाकलं का तशी चव येत नाही. फक्त आपण जी प्लेन मिरची पावडर असते घरी बनवलेली असू द्या किंवा तुमची कोणतीही मिरची पावडर तुम्ही इथे यूज करू शकता. तिखट किती आहे ह्यानुसार तुम्ही आता इथे मी चमचे दोन चमचे भरून टाकलेले आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे आणि चटणी टाकायची आणि मग गॅस बंद करायचा. तेलामध्ये चटणीसुद्धा थोडी परतली जाते आणि करपतसुद्धा नाही गॅस बंद केल्यामुळे. आणि लसूण तुम्हाला काय टाकायचं आहे तो टाकून थोडंसं इथं जिरा पावडर टाकायचे, अर्धा चमचा होईल एवढी जिरा पावडर टाकलेले, फक्त जिरा पावडरचाच यूज होतो.
शेंगदाणे भाजताना थोडे अर्धा चमचा जिरं टाकलं तरी चालतील. आता पावडर माझ्याकडे शिल्लक होते म्हणून मी पावडरच टाकले, कारण ही चटणी आपण जास्त बारीक करत नाही, कारण बारीक केल्यावरती चव त्या चटणीला राहत नाही. चटणी कशी थोडीशी जाडसरच राहते. आता मी हे सगळं काढलं खलबत्त्यात, पण थोडंसं गरम आहे, कोमट आहे तोपर्यंतच वाटून घ्यायचं. पण हे खलबत्त्यात जास्त झाल्यामुळं परत हे मला न थोडंसं मी परत प्लेटमध्ये काढलं एका ताटात आणि मग बारीक करून घेतलं. तर ह्याला ही जी चटणीची खरी चव आहे ती म्हणजे असं तुम्ही जेवढं ह्याला कुटून घ्याचाल ना त्याला आपोआप तेल पण परत सुटलं जातं थोडंसं. आणि अशी मिक्सरमध्ये फिरवलं तर ना एकदम कोरडी चटणी होते. पण आता त्यामध्ये परत वरून तेल तुम्हाला जास्त घालावं लागतं, पण ह्यात आता वरून तेल मी घालणार नाही. एवढं आपण जेवढं आता भाजताना तेल टाकलं तेवढ्या तेलामध्ये बनते. ते एकदम जास्त झाल्यामुळं मग ते बाहेर सांडायला लागलं, म्हणून मी त्यातलं अर्धं काढून ठेवलं आणि अर्धा आहे ते मी ह्यात वाटून घेतलं. तर हाताची थोडी मेहनत घ्यावी लागते, कारण चव असं पाहिजे असेल पदार्थात तर मग थोडं कष्ट पण लागतंच. अशी एकदा बनवून ठेवली ना तुम्ही पंधरा दिवसासाठी महिन्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. टिकते भरपूर दिवस ही चटणीवरती आणि मुलंसुद्धा आवडीने खातात, कारण ही चटणी जास्त आता तिखट नाही आणि चटणी ही जास्त तिखट पण नसतेच. तुम्ही सोलापूरची ती चटणी कधी खाल्ली असेल तर ते लक्षात येईल की ती चटणी अजिबातच तिखट नसते खायला, चवीला छान लागते तशी मग. तर हे दोन्ही बॅचमध्ये मी असं वाटून घेतलं आणि ह्याला आपण जसं वाटेल ना तसं तेल सुटतं. तर आज मध्येच इन्व्हर्टरचं लोडवरती आलता, पहिल्यांदाच असं झालं होतं. आता ह्याला कुठलं बटन दाबायचं हे माहिती नव्हतं, पण मी ते ब्ल्यू बटन आहे तेच दाबल्यानंतर झालं तो बंद. आज लाय लाईट गेल्यामुळं मशीन चालू होते आणि लाईट गेल्यामुळं ते मला वाटतं लोडवरती आलेलं. तर बघा अशा पद्धतीने आता हे जास्त बारीक पण नाही केलेलं, असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीची ही चटणी अजून थोडंसं ह्याला मी वाटून घेते. आणि हे अशा पद्धतीने शेंगदाणे भात तळले ना, म्हणजे तेलामध्ये तळल्यासारखंच झालं, कारण बऱ्यापैकी तेल टाकलं होतं त्यात. थोडंसं परत कुटून घेतलं आणि कुटल्यामुळं चांगली चव पण येते आणि त्याला थोडंसं तेलसुद्धा बघा सुटतं. जशी आपण विकतची तुम्ही चटणी आणता ना त्या पद्धतीची सेम होते ह्या पद्धतीने केलं तर. तुम्हाला पण सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी खायची असेल, आवडत असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. आणि उन्हामध्ये बघा कलर अगदी छान दिसत होता, कारण घरात कॅमेऱ्यात कसं थोडंसं लाईट कलर दिसतो, पण छान असा कलर आलेला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच ह्या पद्धतीने ही चटणी उन्हाळ्यामध्ये आता तुम्ही ट्राय करून बघू शकता. छान अशा बाजरीच्या भाकरीबरोबर तर अगदी छान लागते. श्री स्वामी समर्थ.